पूर्ण हत्तीचं वर्क दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला अदर वर्क पाहिजे आहे, म्हणजे अदर कोणती डिझाईन पाहिजे आहे तर ते सुद्धा असणार आहे. तो पल्लू, हा पल्लू येऊन जाणार आहे. त्याच्यामुळे इकडे आपल्याकडे शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये तुमच्याकडे भरपूर ऑप्शन आहेत. हे बघा, हा येऊन जाणार आहे पल्लू. पल्लू नंतर ही डिझाईन वर्क, ही फ्लावर डिझाईन वर्क आहे. याच्या अगोदरची आपण लाईन वर्कमध्ये बघितलेली. हे बघा. नमस्कार मंडळी, शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा खास व्हिडिओ असणार आहे, म्हणून व्हिडिओ आहे जो लास्टपर्यंत बघा तुम्ही, कारण की आजच्या ज्या साड्या आणलेल्या आहेत त्या प्रिंटेड कलेक्शनमध्ये आहे आणि त्या सर्व साड्या मी तुम्हाला अप्रतिम अशा वर्कमध्ये असतील आणि एकदम डिजिटल प्रिंटमध्ये सर्व साड्या उत्कृष्ट अशा दर्जाच्या साड्या दाखवणार आहे. 500च्या आतमधल्या सर्व साड्या आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. तर वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आता आपली पहिली साडी असणार आहे प्रिंटेड कलेक्शनमध्ये विथ ब्लाऊज तुम्हाला या सर्व साड्या भेटून जाणार आहे. ही साडी तुम्हाला भेटणार आहे 300 रुपयाला, सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आहे, वेटलेस साडी असणार आहे, काहीही साडीचं वजन नाही असणार आहे आणि तुम्हाला बॉर्डर सहित येणार आहे ही साडी. 300ची साडी असणार आहे, अशी एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये वेटलेस साडी असणार आहे. याच्यामध्ये विथ ब्लाऊज तुम्हाला साडी येणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला फुललेस बॉर्डरमध्ये साडी आणि सेम फॅब्रिकमध्ये हा टाईपचा ब्लाऊज. ओके, हे झालं आपला एक पहिला कलर. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स बघायला गेले तर कलर्सही भरपूर भेटतील, डिझाईनही भरपूर भेटतील. तर त्यापैकी हा एक कलर असणार आहे, हा दुसरा कलर, हा तिसरा, हा चौथा आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन्स असणार आहेत. पाचवा, सहावा, सातवा आणि हा एक आठवा, असे तुम्हाला 8 आणि हा 9 खालचा 9 साड्यांचे कलर चार्ट, कलर ऑप्शन असणार आहे. मात्र रेंज असणार आहे 300 रुपये. तर आपली नेक्स्ट साडी असणार आहे पटोला सिल्कमध्ये. ही साडी असणार आहे, त्याच्यावर हत्ती प्रिंट दिलेले, पूर्ण आपला जो पदर आहे त्याच्यावर आणि जो निऱ्यांच्या साईड असतो, मिऱ्या आणि पूर्ण जो आपला पदरचा भाग आहे ह्या साईडचा पूर्ण तुम्हाला हत्ती प्रिंट येणार आहे या प्रकारची. ओके, बघितली. याची रेंज असणार आहे मात्र 320 रुपये. 320 रुपयाला तुम्हाला पटोलामध्ये विथ हत्ती प्रिंट अप्रतिम असं ऑथेंटिकमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. पूर्ण साडी तर तुम्ही बघितलीच आहे, पूर्ण साडी अशी येणार आहे, त्याच्यावर तुम्हाला लाईन वर्क येणार आहे रेड कलर आणि सुंदर अशा डिझाईन्स, सुंदर अशा कलरमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. रेंज असणार आहे 320 रुपये. 320 मध्ये आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन असणार आहे. त्याच्यापैकी हा एक कलर ऑप्शन असणार आहे, हा एक कलर झाला, हा दुसरा कलर आणि जे तुम्हाला कलर्स कॉम्बिनेशन दिले रेड कलरवर हा ग्रीन कलर आणि हा एक कलर, अप्रतिम असे तुम्हाला कलर ऑप्शन्स दिलेले आहे. हा दुसरा कलर, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, हा सातवा, ओके, हा आठवा आणि ब्लॅक कलर अवेलेबल नसतो आणि आपल्याकडे तो अवेलेबल असणार आहे. प्रत्येक साडीमध्ये, प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला ब्लॅक कलर दिसेल आपल्याकडे. हा असणार आहे ब्लॅक कलर. ब्लॅक कलरची मी तुम्हाला साडी ओपन करून दाखवते. रेंज असणार आहे 320 रुपयेमध्ये तुम्हाला पटोला सिल्क भेटणार आहे. हे बघा, खाली तुम्हाला पूर्ण हत्तीचं वर्क दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला अदर वर्क पाहिजे आहे, म्हणजे अदर कोणती डिझाईन पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. बट त्यासाठी तुम्हाला शगुन टेक्सटाइल मार्केटला व्हिजिट करायला लागेल. बघा, ऑथेंटिक टाईपमध्ये एकदम अप्रतिम अशी पटोलामध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. रेंज मात्र 320 रुपये असणार आहे. फुल लेस बॉर्डरमध्ये भेटणार आहे साडी विथ ब्लाऊजमध्ये. ओके, हे बघा, हीच तुम्हाला साडी अदर मार्केटमध्ये 500 पर्यंत भेटेल, आपल्याकडे 320 रुपये फक्त. आणि सेम फॅब्रिकमध्ये ब्लॅक कलरमध्ये ब्लाऊज. ओके, हा झाला आपला एक पहिला कलर असणार आहे. पहिला कलर नंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत ही साडी 370 वाली साडी, कारण की आता आमच्याकडे याचा माल भरपूर आलेला आहे. ही साडी तुम्हाला ज्या साड्या दाखवते त्या तुम्हाला प्रत्येक साडी 500च्या पुढेच भेटणार आहे. बट आपल्याकडे ह्या साड्या भरपूर आलेल्या आहेत. एकदम कमी रेटमध्ये आम्ही तुम्हाला 370 वाल्या साड्या देतोय. 370मध्ये तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिक येऊन जातील, cotton, silk, soft silk, patola वगैरे सगळे साडी तुम्हाला येऊन जातील 370 रुपयाला मध्ये. वेगळ्या फॅब्रिकमध्ये वेटलेस असो. ही असणार आहे कॉटनमध्ये साडी असणार आहे 370मध्ये. याच्यावर अप्रतिम असं डिजिटल प्रिंट असणार आहे. ओके, हे बघा, हा पूर्ण असणार आहे तो पल्लू, हा पल्लू येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर हा पूर्ण साडीचा वर्क, पूर्ण साडी विथ ब्लाऊजमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हे बघा, आणि सेम फॅब्रिकमध्ये तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. याची रेंज मात्र असणार आहे 370. आणि 370 मध्ये तुम्ही बघा एवढं पूर्ण ऑप्शन असणार आहे 370 मध्ये, पूर्ण डिपार्टमेंटमध्ये भरलेलं आहे. त्यासाठी लवकरात लवकर या आणि 370 वाल्या साड्या खरंच घेऊन जावा, कारण तुम्हाला अप्रतिम वर्क असणार आहे, उत्कृष्ट असं साडीचं क्वालिटी असणार आहे. विथ ब्लाऊज तुम्हाला ही साडी भेटणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन आहेत. ओके, तर हा असणार आहे आपला पहिला. तुम्ही बघून घ्या, प्रत्येक साडीवरची डिझाईन वेगळी असणार आहे, कलर वेगळे असणार आहेत. हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा. ही थोडी वेगळ्या टाईपची साडी आहे, ते सगळे प्रिंटेड आहे, ही थोडी वेगळी डिझाईन आहे. हे बघा, नथ डिझाईन मध्ये पण आहे. हे फुललेस बॉर्डर मध्येही दिलेली आहे तुम्हाला. फुललेस बॉर्डर, जर तुम्हाला मोठी बॉर्डर पाहिजे तर मोठी बॉर्डर, छोटी पाहिजे बॉर्डर पाहिजे तर छोटी, विदाऊट बॉर्डर पाहिजे तर विदाऊट बॉर्डर. 370 मध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल असणार आहेत आपल्या शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये. कलर तर तुम्ही बघा, कलर बघा, डिझाईन बघा. हे बघा, आणि अजून सुंदर अशी साडी, ही साडी पण तुम्हाला ओपन करून दाखवते, म्हणजे नक्की सर्व साड्या आपल्याकडे असणार त्या अप्रतिम अशा असणार आहे. तर 370 वाली मी तुम्हाला अजून एक साडी ओपन करून दाखवते. ही याच्यावर अप्रतिम असं सोनेरी जरीचं वर्क केलेलं सुंदर साडी आहे. याच्यामध्ये ही पूर्ण साडी अशी येऊन जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर त्याच फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज, ब्लाऊज नंतर हे बघा वर्क बघा तुम्ही, पूर्ण जो आपला पल्लू आहे त्याच्यावरचा वर्कही अप्रतिम आहे. ऑथेंटिकमध्ये पूर्ण साडी दिसते आणि एकदम वेटलेस साडी असणार आहे. किती सुंदर दिसते अशी साडी. अशाच साड्या सर्व आहेत 370 मध्ये. तर नक्की या 370च्या साड्यांचं भरभरून शॉपिंग करून जावा. प्रिंटेड कलेक्शनमध्ये सर्व कलेक्शनमध्ये आपल्याकडे आलेले आहेत. आता नेक्स्ट साडी दाखवणार आहे मी तुम्हाला 410ची साडी दाखवणार आहे. ही तुम्हाला फुल लेस बॉर्डर विथ तुम्हाला अप्रतिम असं गोंडा वर्कमध्ये येणार आहे. मात्र फक्त 410 रुपयाला येणार आहे ही साडी. याच्यामध्ये सर्व लाईट कलर आहेत आपल्याकडे. हा असणार आहे पहिला कलर. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला लाईट कलर आवडला असेल तर लाईट कलर सुद्धा आहे, डार्क कलर असेल तर डार्क कलर सुद्धा आपल्याकडे असणार आहे. <clears throat> त्याच्यामुळे इकडे आपल्याकडे शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये तुमच्याकडे भरपूर ऑप्शन आहेत, कारण की ही साडी आवडली नाही तर दुसरी साडी, आणि तुम्हाला एक साडी आवडणार नाही असं नाहीच आहे, तुम्हाला सर्व साड्या आवडणार आहेत आपल्याकडच्या. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, पदर नंतर ही पूर्ण साडी प्रिंट बघा त्याच्यावरची किती सुंदर प्रिंट आहे, हे बघा. आणि त्याचं बॉर्डर डिझाईन वर्क बघा, बॉर्डर डिझाईनही अप्रतिम केलेला आहे, पूर्ण वेटलेस साडीमध्ये असणार आहे. आणि सेम फॅब्रिकमध्ये ब्लाऊज, ब्लाऊजही एकदम सुंदर दिलेला आहे ब्लाऊज. ओके, याच्यामध्ये आपण कलर्स बघितले. हा एक असणार आहे कलर, हा एक कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा एक सातवा. भरपूर ऑप्शन आहेत, भरपूर कलर डिझाईन वर्क आहेत. या आणि भरभरून शॉपिंग करून जावा. तर आपण याच्या अगोदरची जी साडी बघितली त्याच साडी असणार आहे, फक्त याची डिझाईन असणार आहे ती वेगळी असणार आहे आणि बॉर्डरही सेम असणार आहे. याची रेंज सुद्धा असणार आहे 410 रुपयामध्ये तुम्हाला सुंदर गोंडा वर्क केलेली बॉर्डर आणि पूर्ण जी साडी आहे ती वेटलेसमध्ये येणार आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये. आपण पूर्ण साडी बघून घेऊया पहिली कशी आहे, हे बघा. आणि मी तुम्हाला जेवढ्याही व्हिडिओ दाखवले आहेत त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक साडीची मी ओपनिंग करून दाखवते, तुम्हाला हवी तीच साडी भेटणार आहे जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तरी सुद्धा. त्याच्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक डिझाईनच्या एक एक साडी ओपन करून दाखवते. ओके, हे बघा, हा येऊन जाणार आहे पल्लू. पल्लू नंतर ही डिझाईन वर्क, ही फ्लावर डिझाईन वर्क आहे. याच्या अगोदरची आपण लाईन वर्कमध्ये बघितलेली, हे बघा हे बघा, आणि सेम फॅब्रिकमध्ये ब्लाऊज भेटून जाणार ह्या प्रकारच्या डिझाईनमध्ये. याच्यामध्ये आपण कलर्स, हा एक colour, light colour, dark colour दोन्ही शेड आपल्याकडे भेटणार आहेत. हा दुसरा कलर, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा. बघा किती भरपूर सारे कलर ऑप्शन आहेत. पाचवा, सहावा, सातवा कलर ऑप्शन आहेत, डिझाईन वर्क आहेत. रेंज मात्र तीच असणार आहे आणि ही सुद्धा 410 रुपयाचीच असणार आहे. याच्यामध्ये पण डिझाईन दुसरी असणार आहे. 410 साठी पण आपल्याकडे भरपूर स्टॉक आलेला आहे, डिझाईनही वेगळे आलेले आहेत. आणि कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, कलर कॉम्बिनेशन सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. म्हणजे असं कुठे आपल्याला प्रोफेशनली घालून जायचे असेल तर त्यासाठी या बेस्ट साड्या असणार आहेत. जसं की स्कूल असो, कुठेतरी ऑफिस असो, त्यासाठी अप्रतिम असं निवड केलेल्या साड्या आहेत. हे बघा, एकदम सुंदर अशा 410च्या रेंजमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन आहेत. डार्क कलर, लाईट कलर दोन्ही शेड आहेत, डिझाईन सुद्धा आहेत आपल्याकडे. ओके, आता नेक्स्ट आपण बघणार आहोत 510च्या साड्या असणार आहे. 510 मध्ये तुम्हाला सरोस्की वर्क भेटून जाणार आहे. याच्यामध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला डार्क कलर आणि लाईट कलर दोन्ही ऑप्शन दिलेले आहेत. विथ ब्लाऊज तुम्हाला सर्व साड्या मी ओपन करून दाखवल्या आहेत आजच्या. हे बघा, अशी तुम्हाला बोथ साईड बॉर्डरमध्ये सरोस्की वर्क असणार आहे. सरोस्की वर्क नंतर जो आपला पल्लू आहे, फुललेस बॉर्डरमध्ये पल्लू असणार आहे, त्याच्यामध्ये पूर्ण जो बॉर्डर आहे त्याच्यावर सरोस्की वर्क असणार आहे अशा प्रकारचं. ओके, याची रेंज मात्र 510 रुपये असणार आहे. त्याच्यानंतर हा गोंडा येऊन जाणार आहे, गोंड्याची डिझाईन सुद्धा येणार आहे तुम्हाला आणि पूर्ण साडीवर सरोस्की वर्क असणार आहे बॉर्डरमध्ये आणि ही अशी असणार आहे पूर्ण साडी. हे बघा, तुम्हाला खाली पूर्ण सरोस्की वर्क दिलेला आहे स्टार्ट टू एंड. आणि आपण याचा ब्लाऊज बघायला गेलो तर ब्लाऊज तुम्हाला सेम फॅब्रिकमध्ये येऊन जाणार आहे विथ सरोस्की वर्क बॉर्डरमध्ये. याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर हा याचं कलर कॉम्बिनेशन बघा, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ही असणार आहे पहिली साडी, त्याच्यानंतर दुसरा, तिसरा, हा तुम्हाला मी सर्व दाखवते ते डार्क कलर दाखवते आहेत. तिसरा, चौथा आणि पाचवा. ओके, आणि तुम्हाला ह्या साड्या कोणत्याही आवडल्या असेल, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला एवढं माहीतच आहे आपलं shagun textile market Mumbai कल्याणमध्ये आहे, पिंपळगडच्या इथे. आणि जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. कोणती साडीचा स्क्रीनशॉट काढून, फोटो काढून आम्हाला व्हॉट्सअपला पाठवू शकता. तुम्हाला हवी ती साडी घरी बसल्या बसल्या भेटेल. ओके, आणि हा आपला झाला पहिला डार्क कलर. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत लाईट कलरमध्येही बघणार आहोत. याची रेंज मात्र असणार आहे 510च रेंज असणार आहे, बट लाईट कलरचा शेड असणार आहे अशा प्रकारचा. याच्यामध्ये तुम्हाला सरोस्की वर्क दिलेलं आहे, तोच सेम पॅटर्न असणार आहे, फक्त लाईट कलरमध्ये गोंडा वर्क दिलेला आहे.
आणि याचं डिझाईन थोडं वेगळं असणार आहे साडीवरचं. हे बघा, असं मध्ये तुम्हाला लाईन वर्क दिलेलं आहे. लाईट कलरचा शेड सुद्धा सुंदर दिसतोय, छान. हे बघा, आणि सेम फॅब्रिकमध्ये अशा प्रकारचा ब्लाऊज. ओके, ब्लाऊज नंतर आपण बघणार आहोत कलर. याच्यामध्ये तुम्हाला किती कलर ऑप्शन बघायला भेटणार आहेत. हा पहिला कलर, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि हा एक पाचवा. आणि पूर्ण साडी तुम्ही जर विअर केली तर अशी बघायला भेटणार आहे. बघा, तसं तुम्ही पल्लू वर्क बघा, डिझाईन बघा, एकदम सूट होते, एकदम सुंदर अशी डिझाईन साडी वर्क केलेली आहे. ही रेंज असणार आहे मात्र 510 रुपयाला. ओके, आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर कलेक्शन दाखवले आहेत. सर्व साड्या 500 पर्यंत दाखवले आहे. फक्त लास्टची साडी 10 रुपये एक्स्ट्रा असणार आहे, 510 रुपयाची साडी असणार आहे. तर लवकरात लवकर या आणि शॉपिंग करा, भरभरून शॉपिंग करा, कारण की 370चा पण आपल्याकडे भरपूर स्टॉक आलेले आहेत, भरपूर व्हेरायटी आलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की या शगुन टेक्सटाइल मार्केटला व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या चॅनलवर फटाफट आपल्या शगुन टेक्सटाइल मार्केटचे व्हिडिओ येत जातील. ओके, आणि आजच्या व्हिडिओसाठी thank you.